नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. बदाम हा एक पौष्टिक पदार्थ मानला जातो. काही दशकापूर्वी नावाने आणि चित्रावरूनच बदामाची ओळख सर्वसामान्य माणसाला होती, कारण त्याची उपलब्धता आणि किंमतही खूपच जास्त होती, आहे सुद्धा. सर्वसामान्य माणसाला परवडणारी ही बाब नव्हती, पण आज मात्र सामान्य माणसाची आर्थिक परिस्थिती निश्चितपणे सुधारलेली आहे आणि त्यामुळे बदाम नावाचा हा पदार्थ सामान्य माणूससुद्धा बाजारातून विकत घेऊ शकतो, अशी त्याची आजची स्थिती आहे. पूर्वी उपलब्ध नसलेला हा बदाम आज सर्वांना उपलब्ध होऊ शकतो, म्हणून त्याकडे शास्त्रीय पद्धतीने पाहण्याची आवश्यकता आहे असे वाटते. बदामाचे गुणधर्म वर्णन केलेले नेहमी वाचायला मिळतात, अभ्यासाला मिळतात. त्यामध्ये प्रामुख्याने बदाम हे शरीराला अत्यंत उपयुक्त आहेत असं स्पष्टपणे सांगितलं जातं. शरीराच्या सर्व घटकांना मदत करणारे आहेत, बुद्धीला मदत करणारे असून डोळ्यांना उपयुक्त आहेत, अशा प्रकारचे बदामाचे गुण वर्णन केलेले आढळून येतात. म्हणून हा बदाम आपल्या घरातील सर्वांना मिळावा किंवा मुलाबाळांना तरी मिळावा अशा प्रकारची इच्छा पालकांना निर्माण झाली तर त्यात विशेष आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. आयुर्वेदशास्त्र हे भारतीय तत्त्वज्ञानावरती आधारलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही आहारद्रव्यांच्या सेवनासंदर्भामध्ये अतिशय मौलिक विचार त्यामध्ये स्पष्टपणे वर्णन केलेला आहे. आणि हा विचार करत असताना केवळ तो पदार्थ किती गुणांनी युक्त आहे किंवा त्यामध्ये कोणते कोणते घटक आहेत एवढ्यापुरता हा मर्यादित नसून त्या पाठीमागे अजूनही काही गोष्टी शरीराला उपयुक्त कशा असू शकतात या संदर्भाने विचार केलेला दिसून येतो. एखाद्या गोष्टीमध्ये कोणत्या प्रकारचे घटक असून ते शरीराला आवश्यक आहेत अशा प्रकारची कल्पना मांडली जाते. तथापि ही कल्पना मांडताना ती सकृतदर्शनी बरोबर वाटत असली किंवा बरोबरही आहे हे निश्चित असले तरीसुद्धा ती परिपूर्ण आहे का हा विचार करायला हवा. त्या पद्धतीने विचार केला जात नाही ही वस्तुस्थिती आहे. अगदी उदाहरणार्थ, हे बदाम खूप चांगले आहेत म्हणून जेवणाच्या ऐवजी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं सेवन केलं तर चालेल का?
हा साधा आणि सोपा प्रश्न जर आपण निर्माण केला तर त्याचे उत्तर आपल्याला मनातून हे ठाऊक आहे की असं करून चालणार नाही. कोणत्याही काळी भूक लागल्यानंतर केवळ बदामाचं सेवन करून जर भागणार असेल तर मग आज त्याची उपलब्धता जर आपण करून घेऊ शकलो तर ही गोष्ट करायला काय हरकत आहे? मग तसं आपण का वागत नाही? बदाम पौष्टिक आहे, त्याच्यामध्ये अनेक चांगल्या गोष्टी आहेत. मग शरीराला ते अधिक मात्र घेतले किंवा जेवणाच्या ऐवजी तेच घेतले तरीसुद्धा त्याचा फायदा झाला पाहिजे, पण तसं होत नाही. आम्ही त्याचं प्रमाण कमी केलं हे खरं आहे, पण त्याच्या पाठीमागे शास्त्र आहे ते आम्ही विचारात घेत नाही. म्हणून त्याचा विचार करणं ही आजच्या काळामध्ये गरज आहे. तुम्हाला त्याचं पचन किती होऊ शकतं हे ठरवणारं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून पचवण्याची शक्ती असण्यासाठी शरीरामध्ये तसा तेवत राहणारा अग्नी सक्षम असावा लागतो आणि त्याचबरोबर शरीर घटकामध्ये रूपांतर होताना शरीराला श्रम असावे लागतात. याचं उदाहरण म्हणजे आपण जर लक्षात घेतलं की पैलवान लोक पौष्टिक अन्न खातात त्यावेळी ते भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये श्रमही करतात असं लक्षात येतं. आणि हे करत असताना पचनशक्ती वर्षभराच्या ज्या ज्या काळामध्ये चांगली असते, म्हणजे हिवाळ्यात चांगली असते, त्या हिवाळ्यामध्ये त्या मोजक्या बदामाचं सेवन पैलवान मंडळी करतात. बरेच लोक त्यांच्यासारखे श्रम करत नाही आणि हिवाळा सोडूनही त्यामध्ये केवळ पौष्टिक पदार्थ आहेत म्हणून त्याचं वर्षभर सेवन करणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्याचे दुष्परिणामच होण्याची शक्यता सर्वाधिक जास्त आहे हे नक्की. आयुर्वेद शास्त्रानुसार बदामाचा विचार केला तर बदाम हे गुरु किंवा पचायला अतिशय जड आहेत आणि म्हणून ज्यावेळी आपला अग्नी चांगला असेल त्या काळात त्याचं सेवन केलं तर त्याच्या पचनाची चांगली शक्यता आहे. हिवाळ्यासारख्या दिवसामध्ये ज्यावेळी पचनाची शक्यता अधिक चांगली असते आणि अग्नी चांगला असतो त्यावेळी त्याचं सेवन करणं हे उपयुक्त ठरू शकतं. त्याशिवाय ज्या काळामध्ये आपल्याला व्यायाम करता येणं शक्य असेल त्या काळात त्याचं सेवन करणं अधिक उपयुक्त ठरतं हे निश्चित आहे. आणि म्हणून जर पदार्थ जड किंवा कठीण असतील तर त्याची मात्रा ही कमी प्रमाणात असणे गरजेचं आहे. केवळ त्याच्यामध्ये हे चांगले घटक आहेत म्हणून त्याचं सेवन केलं आणि त्याचं पचन झालं नाही तर त्याचे चांगले परिणाम होण्याच्या ऐवजी दुष्परिणामच स्पष्ट होतील हे तेवढंच नक्की आहे.
काही प्रमाणामध्ये म्हणजे थोड्याशा मात्रेमध्येच अगदी हिवाळ्यामध्ये बदामाचा शिरा किंवा बदाम तसेच खाल्ले जातात, इतर वेळी ते खाल्ले जात नाही. आता ही चर्चा करण्याचं कारण असं की आज एक अशी अवस्था आहे की आपल्या मुलाला बुद्धी प्राप्त व्हावी, त्याच्या शरीराचं सगळं पालनपोषण चांगल्या पद्धतीने व्हावं, त्याला थकवा येता कामा नये, मुलगा दहावीला आहे, अकरावीला आहे, बारावीला आहे, म्हणून त्याला बदाम पौष्टिक आहे म्हणून बऱ्याचशा घरी रोज आठ दहा बदाम दिले जातात. आणि गंमत अशी की या विद्यार्थी दशेमध्ये त्याला फारसे शारीरिक श्रम नसतात आणि हे बदाम दिले जातात ते सर्व काळ बाराही महिने दिले जातात. आणि अनुभव असा आहे, बऱ्याचशा मुलांना दीड दोन महिन्यानंतर सर्दी होते, खोकला येतो, ताप येतो, मग औषधं घेतली जातात, दोन तीन दिवस त्यात जातात किंवा कधी कधी रुग्णालयात ॲडमिट करावे लागते आणि मग बरा झाल्यानंतर पुन्हा त्याची तब्येत सुधारावी म्हणून अशाच प्रकारची योजना केली जाते आणि हे दुष्टचक्र अशाच पद्धतीने पुन्हा पुन्हा सुरू राहतं. त्याचं कारण आपण बदामामध्ये किती पौष्टिक पदार्थ असले तरीसुद्धा ते आपल्याला पचतात का, त्याचं प्रमाण किती असतं याबद्दलचा विचार केला जात नाही. कुठेतरी वाचायला मिळतं ते सगळे गुणधर्म असतात, त्याच्या पचनाचं सामर्थ्य हे वेगळं असतं, हे आपल्याला ठाऊक असायला हवं. ते पचायला जड असल्याने कफाचे विकार त्यात निर्माण होऊ शकतात, म्हणून पहिल्यांदा सर्दी होते, नंतर खोकला येतो, नंतर दम लागतो किंवा ताप येतो आणि मग त्याचा उपचार म्हणून सगळ्या गोष्टी बंद केल्यानंतर मग त्याला बरं वाटायला लागतं. हे आम्ही समजावून घेतलं पाहिजे. थोडक्यात आपण घेत असलेले पदार्थ गुरु आहेत किंवा पचायला लघु आहेत याचा विचार करून त्याची मात्रा ठरवणे आवश्यक असतं. पचनाच्या अनुषंगातून ज्या काळामध्ये पचनाची चांगली अवस्था निर्माण होऊ शकते त्या काळामध्ये त्याचं सेवन करणं हे अधिक फायदेशीर ठरू शकतं. याशिवाय श्रम असावे लागतात किंवा व्यायाम असावा लागतो याचीही निश्चितपणे माहिती करणं आवश्यक आणि मग अशा पदार्थांचे सेवन करणे हे आयुर्वेदाच्या सिद्धांतानुसार उपयुक्त ठरू शकतं. अन्यथा त्याचे त्रास होण्याची किंवा त्याचं अपचन झालं तर त्याहूनही अधिक त्रास होण्याची शक्यता यातून निर्माण होते. चांगलं वाटलं तर आवडलं म्हणा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.